नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षक भरती संदर्भात नवीन प्रसिद्धीपत्रक आले आहे. पहा, हे प्रसिद्धीपत्रक कधी आले आहे? तर हे प्रसिद्धीपत्रक दिनांक 11/2/2024ला आले आहे. काय आहे प्रसिद्धीपत्रक, सविस्तर पाहूया. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. हे प्रसिद्धीपत्रक शंका समाधान प्रसिद्धीपत्रक आहे. 1. इयत्ता 6वी ते 8वी व इयत्ता 9वी ते 10वी या गटातील केवळ BCom अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना पदवी स्तरावर प्रचलित तरतुदीतील मुख्य विषय घेऊन उत्तीर्ण नसल्याने असे उमेदवार पात्र ठरत नाहीत. BComसह अन्य अर्हता धारण करीत असतील तर त्या त्या अर्हतेनुसार पात्र प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. उदाहरणार्थ, 1. BCom अर्हतेनंतर MCom अर्हता धारण करीत असल्यास त्यांना पात्रतेनुसार इयत्ता 11वी ते 12वीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. 2. असा उमेदवार BCom अर्हतेसह D.Ed असेल व TET 1 किंवा CTET 1 असेल तर इयत्ता पहिली ते पाचवीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. मेन पॉईंट 2 नंबर, इयत्ता 6वी ते 8वी या गटातील पात्र उमेदवारांना इतिहास, भूगोल व सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी पदवी स्तरावर मुख्य विषय म्हणून इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र व लोकप्रशासन हे मुख्य विषय असणारे उमेदवार पात्र राहतील. पॉईंट 3, काही उमेदवारांना शासन निर्णय दिनांक 28/3/2006 नंतर जन्मलेल्या हयात अपत्यांची संख्या 2पेक्षा अधिक, याला अपवाद आहे, दुसऱ्या अपत्याचे वेळी जुळे अथवा तिळे जन्म असल्याने असे उमेदवार नोकरीसाठी पात्र नाहीत. यास्तव या प्रकारच्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नाहीत. म्हणजे जर अपत्य 2 पेक्षा जास्त असेल तर त्यांना प्राधान्यक्रम जनरेट होणार नाही. तसेच याला अपवाद आहे की दुसऱ्या अपत्याच्या वेळी जुळे अथवा तिळे जर झाले तर असे पात्र राहतील. नंतरचा पॉईंट आहे, स्थानिक स्वराज्य संस्था इयत्ता पहिली ते 12वी व खाजगी संस्थातील इयत्ता पहिली ते 8वी पदभरतीसाठी शासन निर्णय दिनांक 1/1/2019 7/2/2019, 25/2/2019, 16/5/2019, 12/6/2019, 10/11/2022 मधील तरतुदीनुसार गट ब गटातील विषयासाठी व वयासाठी विचारात घेण्यात आलेले आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी, इयत्ता 12वीमध्ये खुला प्रवर्ग किमान 45%, आरक्षित 40%. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी पदवीमध्ये खुला प्रवर्ग किमान 45% असायला हवं आणि आरक्षित गटासाठी 40%. इयत्ता नववी ते दहावी पदवीमध्ये खुला व आरक्षित प्रवर्ग किमान 50%. इथे दोन्ही गटासाठी 50% दिलेले आहे. इयत्ता 11वी ते 12वी पदव्युत्तर पदवीमध्ये खुला व आरक्षित प्रवर्ग किमान 50%. वयोमर्यादा शासन निर्णय दिनांक 10/11/2022 मधील तरतुदीनुसार जाहिरातीच्या दिनांकास म्हणजेच जाहिरात देण्याची सुविधा पोर्टलवर दिनांक 16/10/2023 रोजी दिली आहे. यास्तव उमेदवाराचे वय दिनांक 23/10/2023 रोजीचे विचारात घेण्यात आले आहे. नंतरचा पॉईंट, खाजगी संस्थातील रिक्त पदासाठी इयत्ता नववी ते इयत्ता दहावीसाठी पदवी स्तरावर उत्तीर्ण श्रेणी व 11वी ते 12वीसाठी पदव्युत्तर पदवी स्तरावर किमान द्वितीय श्रेणी आवश्यक आहे. तसेच कमाल वयोमर्यादा लागू करण्यात आलेली नाही. नंतरचा पॉईंट आहे, उमेदवारास त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केल्यानुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. उमेदवार त्यांच्या सोयीनुसार पसंतीक्रम नमूद करून प्राधान्यक्रम लॉक करणार आहे. तथापि उमेदवारास बंधनकारक सर्व प्राधान्यक्रम लॉक करणे बंधनकारक नाही. तसेच उमेदवार त्यांच्या सोयीनुसार प्राधान्यक्रम लॉक करू शकतात. नंतरचा पॉईंट, उमेदवारास सध्या आलेल्या जाहिरातीनुसार त्याच्या सोयीचे पदे नसल्यास उमेदवार आता आलेले प्राधान्यक्रम लॉक केले नाही तरी उमेदवार यानंतर नव्याने जाहिराती आल्यास त्यास तो पात्र राहणार आहे. नंतरचा पॉईंट, उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम नोंद केले त्या क्रमाने गुणवत्तेनुसार शिफारस केली जाते. उमेदवाराची ज्या प्राधान्यक्रमावर शिफारस होईल त्यानंतरच्या प्राधान्यक्रम विचारात घेतले जात नाही. नंतरचा पॉईंट, उमेदवाराची मुलाखतीशिवाय या प्रकारातील ज्या गटात निवड झाली असेल तर तो गट वगळून त्यापेक्षा वरच्या गटासाठी खाजगी संस्थांना विचारात घेतले जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक केल्यास ते उमेदवाराच्या सोयीचे होणार आहे.
शेवटचा मुद्दा, उमेदवारांना जनरेट झालेले प्राधान्यक्रम त्यांच्या स्वप्रमाणपत्रात नोंद केलेले किंवा नोंद केलेल्या माहितीनुसार होत आहेत. यास्तव उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास अथवा कमी किंवा अधिक होत असल्यास उमेदवारांनी सर्वप्रथम नोंद केलेली माहिती तपासावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.